दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
अहिल्यानगर शहर आणि जिल्हा तेली समाज तसेच संताजी विचारमंच ट्रस्ट आणि प्रदेश तेली महासंघाच्या वतीनं रविवारी पंधरा डिसेंबरला मोफत वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन केलं गेलंय. सावेडी येथील माऊली संकुल सभागृहामध्ये होणाऱ्या या मेळाव्यात सर्व समाज बांधव सहभागी व्हावेत असं आवाहन केलं गेलंय. मागील सात वर्षांपासून मेळाव्याचं आयोजन केलं जात असून या मेळाव्याच्या माध्यमातून संपूर्ण राज्यातील तेली समाज बांधव एकत्र येतात. दरवर्षी या मेळाव्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो. यावर्षी देखील भव्य स्वरूपाचं नियोजन केलं गेलंय. पंधराशे वधूवर असलेली फोर कलर पुस्तिका मेळाव्यातील वधूवर पालकांना उपलब्ध होणार आहे. या मेळाव्यात स्वतः वधूवर उपस्थित असणार आहेत.
दरवर्षी अहमदनगर शहरामध्ये संताजी प्रति प्रतिष्ठान, संताजी विचारमंच ट्रस्ट व अहमदनगर जिल्हा वधूवर मेळा समिती यांच्यामार्फत वधूवर मेळावा घेत असतो. यावर्षी हे आमचं आठवं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे पण यावर्षी वधूवरांची भरपूर प्रमाणात नोंद झाली आहे. आणि या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे जे वधूवर मेळाव्यात उपस्थित राहतात त्यांना आप त्यांनी आपला स्टेजवर येऊन परिचय दिला तर त्यांना आम्हा आम्ही वधूवर प पुस्तिका मोफत देतो आणि या पुस्तिकेच्या ह्याच्यातून त्यांना आपली वधूवरांची माहिती कळते. या मेळाव्यामध्ये कुठलीही प्रवेश फी नाही आणि सर्वांना जेवण मोफत असतं. चहा पाणीपासून तर संध्याकाळपर्यंत सर्वांना जेवणसुद्धा मोफत असतं. या मेळाव्याचं वैशिष्ट्य म्हणजे नगर जिल्हा सोडून बाकीच्या इतर जिल्ह्यातून सुद्धा समाज भाविक येत असतात आणि मेळाव्याला भरपूर प्रमाणात गर्दी असते. संध्याकाळी मेळाव्याच्या समाप्तीच्या वेळेस वधूवरांसाठी आम्ही लकी ड्रॉ काढतो. त्या लकी ड्रॉमध्ये वधूला एक L C D T V, दोन नंबरला पैठणी साडी आणि तीन नंबरला घड्याळ, तसेच मुलालासुद्धा L C D T V, एक फॅब्रिक सूट आणि एक घड्याळ अशी तीन बक्षिसं असतात. अशाप्रमाणे दरवर्षी आम्ही नियोजन करतो. जिल्ह्यातून भरपूर प्रमाणात सर्वांची साथ मिळते आणि सर्व देणगीदार, जाहिरातदार यांच्या आशीर्वादामुळेच हा मेळावा यशस्वी पार पडतो.
अहिल्यानगर शहर व जिल्हा तेली समाज, संताजी विचार मंच अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षी अम अहिल्यानगर शहरात वधूवर मेळावा घेतला जातो. हे सलग आठवे वर्ष आहे. या या वर्षी मेळाव्यासाठी महाराष्ट्रातून विविध भागातून फॉर्म आलेले आहे आणि यावेळेस मेळाव्याची पुस्तिका ही पंधराशे वधूवरांची झालेली आहे. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की त्यांनी मोठ्या संख्येने मेळाव्यास उपस्थित राहून आपला हातभार लावावा, शोभा कार्यक्रमाची शोभा वाढवावी. विनम्र विनंती.
तर या मेळाव्यात सहभागी झालेल्या बांधवांसाठी सोडत पद्धतीनं अनुक्रमे बत्तीस इंची एलईडी टीव्ही, वधूसाठी पैठणी आणि वरासाठी सूट फॅब्रिक तर वधूवराला रिस्ट वॉचचं बक्षीस दिलं जाणार आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस बारा सतरा सत्याहत्तर.